सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील की अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्यांना, अफवांना आपण बळी पडू नये. जवळपास 2 कोटी 41 लक्ष महिलांना आम्ही गेल्या 3 दिवसांपासून त्यांच्या थेट खात्यामध्ये लाभ DBT केलेला आहे. पहिल्या दिवशी आम्ही 1 कोटी 7 लक्ष महिलांना केला. काल सुद्धा जवळपास 1.25 लक्ष महिला, 1 कोटी 25 लाख महिलांना लाभ वितरित झालेला आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं लाभाचं जे वितरण आहे ते इतर वेळेस सारखंच सुरू आहे. आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या 9 तारखेला लाभ जो वितरित केला होता हा 2 कोटी 34 लक्ष महिलांना होता आणि आम्ही आत्ता जो लाभ वितरण चालू आहे हा 2 कोटी 41 लाख महिलांना झालेला आहे. याच्यामधूनच आपण ज्या काही अफवा आहे यांचं जे योग्य ते उत्तर आहे ते आपल्याला मिळत आहे. त्यामुळे आपण कुठल्याही अफवांना किंवा जो काही अपप्रचार केला जात आहे त्याला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नये. आपल्या राज्याचे जे 3 लाडके भाऊ आहेत, आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा, यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या अशीच पुढे सुद्धा चालू राहील आणि त्या शब्दाचा आणि तुम्ही बांधलेल्या राखीचा मान ते निश्चितपणाने ठेवणार.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे की आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची अपडेट आपल्याला दिलेली आहे. त्याबद्दल आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या लाडकी बहीण योजनेबद्दल आज महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी 2025 महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर पहा, अतिशय महत्त्वाची माहिती की ज्या ज्या आपल्या लाडक्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्या ज्या या योजनेसाठी पात्र लाडक्या बहिणी आहेत, त्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आपला जो हप्ता आहे, जो 7वा हप्ता आहे जानेवारीचा, तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मागच्या 3 दिवसापासून तो हप्ता टप्प्याटप्प्याने आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर पहा, 24 जानेवारी म्हणजेच पहिल्या दिवशी 24 जानेवारीपासून हा 7वा हप्ता पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. तर 24 जानेवारी म्हणजेच पहिल्या दिवशी 1 कोटी 10 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात हा सन्मान निधी जमा झाला असल्याची माहिती आदिती तटकरेंनी दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पहा, 1 कोटी 10 लाख तर इतक्या महिलांच्या खात्यामध्ये 24 जानेवारी 1 कोटी 10 लाख इतक्या महिलांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी म्हणजेच हा जो 7वा हप्ता आहे हा किती रुपयाचा, तर 1,500 रुपयाचा 7वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आणि 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. पहा, अतिशय काळजीपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींना हा 7वा हप्ता आणि बी मिळाला नाही तर त्या लाडक्या बहिणींनी घाबरवायची काहीच गरज नाही. 26 जानेवारी आहे तर आज रात्रीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा सन्मान निधी, हा 7वा हप्ता लवकरच जमा होणार आहे. पर्यंत 10,500 रुपये जमा. म्हणजेच आतापर्यंत आपल्या लाडक्या पात्र बहिणींना एकूण 7 हप्ते जमा झालेले आहेत आणि प्रत्येक हप्त्याला 1,500 प्रमाणे एकूण 7 हप्त्याचे 10,500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत मिळालेले आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जुलै 2024 पासून सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे या योजनेद्वारे जुलै आणि ऑगस्ट या महिन्याच्या हप्त्याची रक्कम ऑगस्ट महिन्यात एकाच वेळी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. म्हणजेच त्याचे 1,500 आणि दुसऱ्या महिन्याचे 1,500 असे एकूण 3,000 रुपये एक वन टाइम आपल्या लाडक्या बहिणींना इथे देण्यात आलेले होते. 2 महिन्याचा जो लाभ आहे जुलै आणि ऑगस्टचा तो एकाच वेळी आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला होता. आणि जानेवारीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याची म्हणजेच चालू महिना जो आहे ह्या जानेवारी महिन्याचा 7वा हप्ताची रक्कम लाभार्थी महिलांना मिळालेली आहे. म्हणजेच ज्या ज्या लाडक्या बहिणींना हा 7वा हप्ता मिळालेला आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यांनी मला इथे कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर 7वा हप्ता जमा झालेला आहे की सर मला पैसे मिळालेले आहेत. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना हा 7वा हप्ता मिळालेला नाही त्यांनी देखील मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर अजूनही 7वा हप्ता मिळालेला नाही. तर त्याच्याबद्दल देखील आपण महत्त्वाची माहिती आणि त्याबद्दल एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत, जेणेकरून त्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि त्या व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की नक्की आपण काय करायला पाहिजे की जेणेकरून आपले पैसे लवकरात लवकर आपल्या खात्यावर जमा होतील. एकूण आतापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना 7 हप्ते मिळालेले आहेत. प्रत्येक हप्त्याला 1,500 प्रमाणे एकूण 7 हप्त्याचे आपल्या लाडक्या बहिणींना 10,500 रुपये इतकी रक्कम आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत जमा झालेली आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की कोणत्या कोणत्या आपल्या लाडक्या बहिणींना 10,500 रुपये इथं मिळालेले आहेत आणि आपल्या कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत फक्त 9,000 रुपये हे 6 महिन्याचे मिळालेले आहेत. ते देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथे ट्विट केलेलं होतं सकाळीच की महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. तर त्यांचा जो बॅनर आहे आपण तिथे हा इथे घेतलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेबद्दल त्यांनी इथे महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर त्यांनी काय काय माहिती दिलेली आहे पहा. जानेवारी महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 24 जानेवारी 2025 पर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झालेला आहे. म्हणजेच इथे तुम्ही पाहू शकता की 24 तारखेलाच एकूण 1 कोटी 10 लाख इतक्या महिलांना ह्या 7व्या हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत आणि तिथून म्हणजेच टप्प्याटप्प्याने आपल्याला आजपर्यंत आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होताना आपल्याला दिसत आहेत. आणि तिसरा मुद्दा आहे की 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी हा जमा होणार आहे. हे देखील त्यांनी महत्त्वाची माहिती इथे सांगितलेली आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या लाडक्या पात्र बहिणींना हा जो 7वा हप्ता आहे तो मिळालेला नाही, त्यांनी घाबरावायची गरज नाही, घाबरावायचं कोणतंही कारण नाही. तर त्यांना आज रात्रीपर्यंत हा 7वा हप्ता देखील त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. अशी महत्त्वाची माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तुम्ही ह्या पहिल्याच व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलं असेल तर लाडकी बहीण योजनाबद्दल जो मोठी माहिती आपल्या आदिती तटकरे यांनी दिलेली आहे, तर त्या म्हणालेल्या आहेत की कोणत्याही गोष्टीवर लक्ष ठेवू नका किंवा विश्वास ठेवू नका. तर पहा, जानेवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो पात्र महिलांना मिळालेला आहे आणि ज्या ज्या महिलांना मिळाला नाही त्यांना देखील आज रात्रीपर्यंत मिळणार आहे. तर मात्र अर्जाची पडताळणी सुरू असून काही अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. आदिती तटकरे यांनी योजनेबाबतच्या काही बातम्या ह्या चुकीच्या असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्या पैसे मिळणार आहेत आणि अर्जाची पडताळणी सुरू होणार, अर्ज रद्द होणार अशी जी शक्यता वाटत आहे किंवा अशी जी बातमी देत आहेत, अशा ज्या अफवा पसरत आहेत, तर त्या या योजनेबाबतच्या सर्व गोष्टी ह्या आणि सर्व बातम्या ह्या चुकीच्या आहेत असं देखील आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. तर पहा, कोणत्याच लाडक्या बहिणींना घाबरायची गरज नाही, कारण लाडकी बहीण ही जी योजना आहे ती कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. आपल्या लाडक्या बहिणींना पैसेही असेच मिळत राहणार आहेत आणि हे पैसे आपल्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांना गरजवंत महिलांसाठी, आपल्या ह्या लाडक्या बहिणीसाठी ही योजना इथं राबवलेली आहे आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ हा मिळतच राहणार आहे. तर जे कोणी अफवा उठवत आहेत की लाडकी बहीण योजना बंद होणार, अर्ज पडताळणी सुरू आहे, काही बातम्या अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे, तर ह्या सर्व अफवा आहेत, तर त्यांच्याकडे कोणत्याही लाडक्या बहिणीने लक्ष द्यायचं नाही असं देखील आदिती तटकरे यांनी स्पष्टपणाने इथं सांगितलेलं आहे. तर पहा, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बातम्या चुकीच्या. तर रायगडमध्ये आज त्यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात येणाऱ्या बातम्या चुकीच्या असल्याचं स्पष्ट केलेलं आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या काही बातम्या वृत्तपत्रातून येत आहेत त्या सर्व बातम्या चुकीच्या आहेत. पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती त्यांनी इथं दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या कोणत्या गोष्टी, ज्या कोणत्या बाबी समोर येत आहेत तर त्या सर्व चुकीच्या आहेत, त्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. तर पहा, बातम्यामधून काही गोष्टी हे समोर येत आहेत, काही वृत्तपत्रातून समोर येत आहेत, तर त्या सर्व गोष्टी, त्या सर्व अफवा आहेत आणि त्या खोट्या अफवा आहेत, तर त्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. त्या सर्व बातम्या ह्या चुकीच्या आहेत, त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हजारोंच्या संख्येने अर्ज आले आहेत. त्या महिलांनी आवाहनानंतर आपली लाडकी बहीण योजना सोडून दिली आहे. पण अजून आमच्या विभागाने किती महिला अपात्र होणार या संदर्भात आकडेवारी जाहीर केलेली नाही. त्यामुळे माध्यमामध्ये येणाऱ्या सर्व बातम्या ह्या खोट्या आहेत. तर बघा, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणत्याही हे जे आकडे जाहीर होत आहेत की इतक्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, 30 लाख महिला अपात्र होणार, 4000 महिलांनी अर्ज वापस केले, तर ह्या सर्व अफवा आहेत, त्यांचा अनेकही आकडा समोर आलेला नाही. तर अशा कोणत्याही खोट्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही. तर आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे की माझी आपल्या सर्व जनतेला विनंती आहे की असल्या खोट्या अफवावर, लाडक्या बहीण योजनेबद्दल ज्या कोणत्या अफवा उठत आहेत, ज्या कोणत्या गोष्टी समोर येत आहेत, आपण बातम्यामधून वृत्तपत्रामध्ये पाहत आहोत, तर त्या सर्व बातम्यावर वृत्तपत्रावर जनतेने विश्वास ठेवू नये, असं कोणतीही गोष्ट होणार नसल्याचं त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. लाडक्या बहिणींना जे 1500 रुपये एकूण मिळत आहेत तर ते 2100 रुपये कधी होणार? तर आपल्या सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे की आपल्या सरकारने जे त्यांना आश्वासन दिलेलं आहे तर 1500 रुपयावरून आपला 2100 रुपये लाडक्या बहिणींना हप्ता कधी होणार, तर याची देखील माहिती इथे समोर आलेली आहे. तर पहा, 2100 रुपयाचा जो निर्णय आहे तो अर्थसंकल्पानंतर इथे घेतला जाणार आहे. बद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळत राहणार आहेत का ते 2100 रुपये देखील होणार आहेत. ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ते वाढवू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. तर महायुतीच्या नेत्यांनी त्यांचं सरकार आल्यास महिलांच्या खात्यात दरमहा 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलेलं होतं. तर पहा, आता जे आपल्या लाडक्या बहिणींना एकूण 1500 रुपये मिळत आहेत तर ते 600 रुपयांनी वाढवून त्यांना 2100 रुपये देणार असल्याचं आव्हान आपल्या महायुती सरकारने इथं केलेलं होतं. तर आपल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार का, का त्यांना 1500 रुपयेच मिळणार? तर याबद्दल आता इथे स्पष्टपणाने एक स्पष्ट बातमी समोर आलेली आहे. तर पहा, आपल्या लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिलं होतं त्यानुसार लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विरोधकांकडून करण्यात येत आहे. तर त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पानंतर त्याबाबत निर्णय होईल असं स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये मिळणार असा आपल्या सरकारचा इथे सकारात्मक निर्णय दिसत आहे. कारण अर्थसंकल्पानंतर जे काही बजेट आपल्या राज्याचं बजेट सादर होणार आहे तर त्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून 2100 रुपये इतका हप्ता निश्चित केला जाणार आहे आणि तो येणाऱ्या मार्च महिन्यानंतर लाडक्या बहिणींना मिळणार असल्याचं इथे स्पष्टपणाने सांगितलेलं आहे आणि अशी शक्यता देखील वाटत आहे. सर्व लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची आणि ही गुड न्यूज असणार आहे. तर 1500 रुपयावरून तब्बल 600 रुपयाची वाढ होऊन लाडक्या बहिणींना 2100 रुपये इतके हप्ता मिळणार आहे. निधी 2100 रुपयाचा जो निधी आहे तो महिन्याला दिला जाणार आहे.